ह्या वारीमध्ये लाखो भाविक आपणाला पायपीट करताना बघायला मिळतो, पण मात्र मोहित पवार आहे तो आपला सहकारी मित्र आहे, फोटोग्राफीची आवड आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातली परंपरा आहे ही साता समुद्रा पार गेली पाहिजे आपल्या ग्राफिकच्या माध्यमातून. हा मोहित आहे आणि त्याची पत्नी आहे, हे दोघं आहेत. हे दोघं आज पंढरपूरच्या दिशेनं चाललेले आहेत. ह्यांचा जो प्रवास आहे एक सर्वसामान्यांना थक्क करून जाणारा प्रवास आहे. मोहित, हे तू सगळं करत असताना आता तू पंढरपूरच्या दिशेने चाललेला आहे. आज नीरा नदीच्या तीरावरचं तू काही कव्हर केलेलं आहेस. पंढरपूरला हे सगळं जात असताना तुला काय आनंद होतो? त्या वारीबद्दल काय सांगशील?
माझी ही दुसरी वारी आहे. काय सेम हीच गाडी, हाच ट्रंक माझा आजोबांचा ट्रंक आहे.
अच्छा,
ते वारीला घेऊन यायचे काय, त्यामुळे त्यांची आठवण म्हणून हा ट्रंक, हा कॅमेरा घेऊन मी दरवर्षी वारी करतो. आणि ह्याच गाडीवरती पूर्ण यात्रा कवर करायची असती काय, त्याच्यामुळे खाण्यापिण्याचे काय प्रश्न, वांदे वगैरे काय येत नाहीत. आपलं सगळं वारकरी पंढरपूर पंढरनाथ सांभाळून घेतो.
पण मोहित, कसं काय वाटतं की कुठलं निमंत्रण नसतं ना पत्रिका नसते, तरी देखील 9 लाख जो भाविक आहे त्या भाविकाची राहण्याची, जेवणाची, म्हणजे आपण तो घेतो तो श्वास आहे, खातो तो अन्न आहे, आणि जो घास आपण खातोय किंवा राहण्याची ही सगळी भगवंत करतो. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपण दोघं पती पत्नी हा जो प्रवास करताय, खऱ्या अर्थानं हा आनंद काय?
आनंद शब्दात नाही सांगता येत, का की खूप वेगळा आनंद आहे याच्यात. ना दमतो माणूस ना हे करतो. नामघोषात काम चालू असतं, आमचं काम नामघोषात चालू असतं. काय जे जे अपेक्षा करून फोटोच्या अपेक्षा करून आलो असतो त्याच्यापेक्षा 10 पट चांगलं काम भेटतं. काय माऊलीची कृपा आहे.
मोहितची पत्नी माझ्यावर आहे. दीदी, काय आनंद होतो हे सगळं होत असताना?
मी आता 2 वर्ष, तिसरं वर्ष आहे माझं. 2 वर्ष मी एकटी आलेले आणि माझं काम ते नव्हतं, त्यामुळे मला जास्त उशीर असं यायला भेटलं नाही. 1-2 दिवस एवढंच आलेले मी. पण ह्या वर्षी लग्न झाल्यानंतर ह्याच्यासोबत आता दोघं मिळून आता ह्या वेळेला एक लांबचा प्रवास असणार आहे आणि मी फार खुश आहे की. <laughs>
आणि खरं आपण बघूया, खरं मोहितचं जे काम आहे किंवा त्याच्या पत्नीचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणारं कार्य आहे आणि म्हणून तरुणांनी इथून प्रेरणा घेणं गरजेचं आहे. कारण ह्या वारीमध्ये, ही वारी आहे ती जीवनाला, आयुष्याला एक कलाटणी, आयुष्याला एक सुखद प्रवास आणि सुखद क्षण टिपणारी वारी, प्रत्येकाच्या जीवनामध्ये बदल घडवून आणणारी ही वारी आहे.